आपला पहिला प्रश्न आहे, नारळ पाण्यात लिंबू पिळून पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, बी किडनी स्टोन, सी खोकला, डी सर्दी. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे बी किडनी स्टोन. प्रश्न क्रमांक दोन, मासे कशाद्वारे श्वास घेतात? ए नाक, बी डोळे, सी गिल्स, डी फुफ्फुस. आपले उत्तर आहे सी गिल्स. प्रश्न क्रमांक तीन, भारतात पांढरे वाळवंट कोणत्या राज्यात आहे? A Mumbai, B Gujarat, C Goa, D Sikkim. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे बी गुजरात. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या झाडाचे पान डायमंडपेक्षा महाग असते? ए पिंपळ, बी कोण, सी अडुळसा, डी तुळस. आपले उत्तर आहे बी कोण. प्रश्न क्रमांक पाच, ट्रेनची चाके भारतात कुठे बनवली जातात? A Mumbai, B Delhi, C Kapurthala, D Agra. आपले उत्तर आहे सी कपूरथला. प्रश्न क्रमांक सहा, कोणता पक्षी आहे जो आग खाऊ शकतो? ए मोर, बी चकोर, सी पोपट, डी कबूतर. आपले उत्तर आहे बी चकोर. प्रश्न क्रमांक सात, लाठीमार होळी कुठे प्रसिद्ध आहे? A Surat, B Mathura, C Agra, D Jharkhand. आपले उत्तर आहे बी मथुरा. प्रश्न क्रमांक आठ, पंख्याचा शोध कोणत्या साली लागला? ए अठराशे ऐंशी, बी अठराशे एक्क्याऐंशी, सी अठराशे ब्याऐंशी, डी अठराशे चौऱ्याऐंशी. आपले उत्तर आहे सी अठराशे ब्याऐंशी. प्रश्न क्रमांक नऊ, डेंग्यू हा आजार कोणत्या जीवामुळे होतो? ए उंदीर, बी कुत्रा, सी डास, डी मांजर.
आपले उत्तर आहे सी डास. प्रश्न क्रमांक दहा, जय हिंदचा नारा कोणी दिला होता? A Mangal Pandey, B Mahatma Gandhi, C Jawaharlal Nehru, D Subhashchandra Bose. आपले उत्तर आहे डी सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक अकरा, कोणती वस्तू खाल्ल्याने माणसाचा आवाज जातो? ए तूप, बी कुंकू, सी हळद, डी कोरफड. आपले उत्तर आहे बी कुंकू. प्रश्न क्रमांक बारा, भारतातील सर्वात उंच चित्रपटगृह कुठे आहे? A Mumbai, B Ladakh, C Mysore, D Jammu Kashmir. आपले उत्तर आहे बी लडाख. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.